राज्यसभेच्या महाराष्ट्रातील 6 जागांसाठी होऊ घातलेली निवडणूक बिनविरोध होणार आहे हे स्पष्ट झालंय. भाजपचे 3, शिंदेंची शिवसेना, अजित पवारांची राष्ट्रवादी आणि काँग्रेसनं प्रत्येकी एक उमेदवार जाहीर केला आहे. भाजपने चौथा उमेदवार न दिल्यामुळं निवडणूक बिनविरोध होत आहे. मात्र भाजपनं राज्यसभेच्या निमित्तानं लोकसभेच्या काही जागा सुरक्षित करून घेतल्या. त्या कोणत्या आहेत तेच या व्हिडिओमधून पाहूया. नमस्कार, मी उन्मेष खंडाळे, My Mahanagar Live मध्ये आपलं स्वागत आहे. माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांना पक्ष प्रवेशाच्या दुसऱ्याच दिवशी राज्यसभेची उमेदवारी दिली आहे. तर एकनाथ शिंदेंनीही काँग्रेसचे माजी खासदार मिलिंद देवरा यांना शिवसेना प्रवेशानंतर राज्यसभेची संधी दिली. या दोन उमेदवारांमुळे त्यांनी 2019 मध्ये लढवलेल्या लोकसभा मतदारसंघ नांदेड आणि दक्षिण मुंबई आता महायुतीच्या ताब्यात जाण्याची शक्यता आहे. नांदेड भाजपच्याच ताब्यात आहे. मात्र अशोक चव्हाणांच्या भाजप प्रवेशानं आता ही जागा भाजपसाठी निर्विवाद झाली आहे. 2019 मध्ये चव्हाणांचा येथे पराभव झाला होता. त्यावेळी वंचित बहुजन आघाडीमुळे मोठ्या प्रमाणात मतविभागणी झाली. आता महाविकास आघाडीमध्ये वंचितही सहभागी झाल्यानं भाजपच्या चिखलीकरांची खासदारकी धोक्यात आली होती. मात्र ऐनवेळी डाव उलटला आणि अशोक चव्हाणच भाजपसोबत आल्यानं आता भाजप उमेदवाराचा धोका टळलाय. दक्षिण मुंबईतून ठाकरे गटाचे अरविंद सावंत 2014 पासून विजयी होत आहेत. येथे आता भाजप उमेदवार देण्याची शक्यता आहे. दक्षिण मुंबईतून विद्यमान विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर आणि राज्याचे कौशल्य विकास मंत्री मंगल प्रभात लोढा यांचंही नाव चर्चेत आहे. केंद्रीय मंत्री नारायण राणे यांचा राज्यसभेचा कार्यकाळ संपत आलाय. त्यांना पुन्हा राज्यसभेची उमेदवारी नाकारण्यात आली आहे. त्यांना ठाकरे गटाच्या ताब्यातील रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघातून लढण्याच्या सूचना पक्षश्रेष्ठींनी दिल्या. हा मतदारसंघ 2014 पासून ठाकरे गटाच्या ताब्यात आहे. शिवसेना ठाकरे गटाचे विनायक राऊत येथे विद्यमान खासदार आहेत. अजित पवारांच्या राष्ट्रवादीने प्रफुल्ल पटेल यांना पुन्हा राज्यसभेची संधी दिली आहे. पक्षात इच्छुकांची संख्या जास्त असल्याचं सांगत राज्यसभा सदस्यत्वाची 3हून अधिक वर्ष शिल्लक असताना प्रफुल्ल पटेलांना पुन्हा राज्यसभेची उमेदवारी देण्यात आली. मात्र याचं खरं कारण 18व्या लोकसभा निवडणुकीत ते भंडारा गोंदिया मतदारसंघातून लढण्याची शक्यता होती. त्यांना पुन्हा राज्यसभेवर पाठवलं जाणार असल्यामुळं या मतदारसंघातूनही आता भाजप उमेदवाराचा मार्ग मोकळा झालाय. राज्यसभा निवडणुकीच्या निमित्तानं भाजपनं लोकसभेचंही गणित सोडवलंय. ठाकरे गटाच्या ताब्यातील लोकसभा मतदारसंघातून भाजपचे उमेदवार लढताना येत्या काळात दिसणार आहेत. शिंदेंची शिवसेना आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या ताब्यातील मतदारसंघातूनही भाजपचे उमेदवार उभे राहिल्यास नवल वाटायला नको.
असेच राजकीय व्हिडिओ पाहण्यासाठी माय महानगरच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबतच अशाच राजकीय बातम्यांसाठी mymahanagar.comला व्हिजिट करा आणि आमच्या Facebook, Twitter, Instagram या सोशल मीडिया अकाउंट्सलाही लाईक आणि फॉलो करा. धन्यवाद.